हॅलो गायज, आज लय दिवसांनी सुट्टी घेतलोय आणि निघालोय असं गणपती बघू. गणपतीत जाऊचा म्हटल्यावर कोणतरी येऊ खया नाही. या चाळग्याक रेडी केलंय पटापट आणि चल बोललोय. थंयसून गेले स्टेशनला. ॲक्सिलेटर जरासं वापर केलाय, सरकारने एवढं बनवलंय ना म्हटल्यावर. ट्रेन पकडला तेवढ्यातच आणि उतरला आता आम्ही सरळ सँडहर्स्ट रोडला. सँडहर्स्ट रोडला उतरला, गर्दी मात्र कमी होती, पण नंतर समजला चुकीच्या स्टेशनला उतरला. थंयसून पकडला टॅक्सी आणि दिलाव ना शंभर रुपये आणि येलाव सरळ चिंतामणीच्या गेटला. चिंतामणीच्या गेटला येऊन लाईनीक उभी रावलाव. चार ते पाच तास गेले आमका लाईनीक आणि तेव्हा मात्र दर्शन भेटला. आता चरण दर्शनाची लाईन बोलली तर गर्दी तर जरा सहन करू लागतली. चरण दर्शन घेतला मस्तपैकी. त्याच्यामध्ये जरासं गणपती बाप्पासोबत सेल्फी काढूचं माका वाटलो, सेल्फी काढला कसं कसं. या गर्दीमध्ये काय अवतार तर खराब झालेलो. थंयसून सरळ उठान गेलाव आम्ही आता गोरेगावच्या राजाक. एक नंबर दर्शन मात्र झाला. मूर्ती पण सुंदर, दर्शन पण सुंदर. रंगारी बदकचं पण गणपती एकच नंबर होतो. थंयसून सरळ तोंड घेतला आणि गेला महागणपती. ह्याका बघून तर आमचा डोळ्याचा पारणाच फुटला. एक नंबर गणपती सुंदर दिसत होतो. थंयसून लालबागचो राजाचं दर्शन काय घेऊक नाही भेटला, गर्दी बघूनच येडी झाला. सरळ गेला गणेश गल्लीक. भाव ओळखीचो म्हटल्यावर व्ही आय पी दर्शन तर भेटतला ना. सरळ साडेतीनशे रुपये घालून ओला पकडलो आणि घरची वाट धरलाव. गणपतीचे.